आज आयटकच्या नेतृत्वात अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचाऱ्यांचा भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला चेतावणी देण्यात येत आहे की जर तुम्ही आशा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आणि शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या जर सोडवल्या नाही, त्यांना पेन्शनचा लाभ दिला नाही, त्यांना मानधनात वाढ तुम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे मानधन वेतनात वाढ दिली नाही, ग्रॅज्युटी दिली नाही, तर हा मोर्चा कल्याण नाहीतर नाशिकच्या धर्तीवरून ठाण्यावरून हा मोर्चा मुंबईकडे कूच करणार आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की आता तुम्ही अंगणवाडी आशा कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका. लवकरात लवकर अंगणवाडी आशा कर्मचाऱ्यांना पेन्शन देऊन, लेखी आश्वासन देऊन आणि आशा कर्मचाऱ्यांचा लिखित जी आर शासन निर्णय काढून त्वरित अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या, आशा कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या. शालेय पोषण आहार कर्मचारीसुद्धा तुम्हाला नोटीस देणार आहे, त्यांच्यासुद्धा मागण्या त्वरित पूर्ण करण्यात याव्या. अन्यथा या महाराष्ट्राला हे संपूर्ण योजना कर्मचारी घरचा रस्ता दाखवल्याशिवाय शिंदे नरेंद्र मोदी सरकार, एकनाथ शिंदे सरकार, अजित पवार सरकार यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परत एक वेळा महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका, आयटकला आयटकच्या स्टाईलने आंदोलन करण्यास भाग पाडू नका. सर्व मान्य सुपरवायझरांना विनंती आहे की त्यांनी प्रशासनाचं काम करावं, परंतु जास्त दडपण आणू नये. नाही तर हे आयटक संघटना आहे, एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली आहे आणि आयटकची स्टाईल सर्वांना माहीत आहे. आम्ही लाठी गोली खाऊ पण आग आगे बढ ब-, बढते जाऊ. म्हणून सर्वांना विनंती आहे की आमच्या मागण्या पूर्ण करा आणि जर या सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही मुंबईला कूच केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. हा मोर्चा कॉम्रेड सुरेखा ठोसर, सुनीता पाटील, दुर्गा देशमुख, ज्योती ताटोत, त्रिवेणी मानवटकर आणि संपूर्ण मायावती बोरकर, सविता प्रधान आणि शालुताई नाईक आणि संपूर्ण अंगणवाडी आशा कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयात धडकलेला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.